हे खरीपाचे खरीपाचे पैसे आहेत ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे भेटले होते हे शासनाचं पाप आहे शासनानं स्वतःचा हिस्सा भरला नसल्यामुळं आज शेतकऱ्याला तुमच्या तोंडाकर बघावं लागते ज्यावेळेस तुम्ही रोड बांधता एखादा बोगदा मुंबईमध्ये बांधता तर पन्नास पन्नास हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे शेतकरी रोज बो बोलतोय आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण नुसतं आकडेवारी ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवतो दा। माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज हे अठ्ठावन्न कोटी जे माझ्या मतदारसंघातले माझ्या जिल्ह्याचे पेंडिंग आहे जे आमच्या अधिकाराचे आहेत जे आमच्या हक्काचे आहेत ते हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कसे शकता ज्या वेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये मायक्रो इरिगेशनचे सुद्धा अध्यक्ष महाराज पैसे असेच पेंडिंग आहेत स्पेसिफिक माझा एकच प्रश्न आहे आपण जे पेंडिंग आमच्या मतदारसंघातले परभणी जिल्ह्याचे प्रलंबित जो विषय आहे हे अग्रिम रक्कम आपण ऍडव्हान्स शासनाकडे कधी वर्ग करणार आणि किती दिवसात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे देणार हा माझा एकच प्रश्न आहे अध्यक्ष अध्यक्ष महोदय एकतीस मार्चच्या मध्ये मा सगळे पैसे बिडेश्वर उपलब्ध होतील ते बोलतात ना तीस तीस मार्चच्या मध्ये मा सगळे पैसे देतात म्हणून सांगतात ना दिले ना त्यांनी तारीख राहून पर्यंत ता सर्व पैसे शेतकऱ्यांचे त्यांच्या बिडेश्वर उपलब्ध होतील विचारा मी उत्तर देतो महोदय ही लक्ष होती मदत व पुनर्वसन विभाग तसेच कृषी या दोन विभागाशी संबंधित आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळापासून राबण्यात येत आहे सन दोन हजार तेवीस चोवीस पासून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ एक रुपया भरून योजनेत सहभागी होता येते प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीसमध्ये परभणी जिल्ह्यात या योजनेची अंमलबजावणी आय सी आय सी आय जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत करण्यात येत आहे खरीप दोन हजार चोवीस मध्ये परभणी जिल्ह्यात सात लाख त्रेसष्ट हजार विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेऊन पाच लाख तेवीस हजार आठशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित या ठिकाणी केलेले आहेत खरीप दोन हजार चोवीस मध्ये पर्जन्य मानातील असाधारण तफावत तसेच नैसर्गिक आपत्ती पूर परिस्थिती ज्यामुळे एकूण पीक पेरणी क्षेत्राच्या पंचवीस टक्क्यापेक्षा शे जास्त क्षेत्र बाधित झाल्याने सर्व बावन्न अधिसूचित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम रक्कम नुकसान भरपाई देण्याकरता दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी परभणी यांनी अधिसूचना आपत्ती व काढणी चारशे सव्वीस झालेली आहे राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस करता एकूण दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही प्रगतीत असून त्यानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची वाटप करण्यात येईल परभणी जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेती फळ पिकाखालील माहे जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चार लाख दहा हजार पस्तीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून बाधित क्षेत्राला चारशे त्र्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे व त्यापैकी चारशे सतरा पॉईंट बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यामध्ये एकूण छप्पन्न पॉईंट बत्तीस कोटी इतका निधी प्रलंबित आहे आणि मराठवाडा विभागासाठी हीच रक्कम तीन हजार कोटी मंजूर असून दोन हजार चारशे अठ्ठावन्न पॉईंट बासष्ट कोटी वितरित केलेला आहे अद्याप रुपये सहाशे आठ कोटी इतका निधी वितरित करण्याचे प्रलंबित आहेत शासनाने आतापर्यंत सत्तावीसशे अठ्ठावीस कोटी मदत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वितरित केलेले आहे शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये करण्याची कारवाई करण्यात येत आहे आयसीआयसीआय लॉंबार्ड कंपनीला हप्त्यापोटी तीनशे छप्पन कोटी रुपये उर्वरित केवळ नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडे येणे शिल्लक राहिल्याचे कारण दाखवून कंपनी शेतकऱ्यांना विमा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहे माझा प्रश्न एवढाच आहे साहेब अध्यक्ष महोदय की विमा कंपनीकडे पाच महिन्यापासून सरकारचे तीनशे छप्पन कोटी रुपये जमा आहेत त्याचे व्याजही कंपनीला मिळत आहे मग कंपनीने सरकारच्या नव्याण्णव कोटी रुपयाचे निमित्त करून शेतकऱ्यास भेटीत जाण्याचा हा प्रकार आहे का केंद्र सरकार व राज्य सरकारची रक्कम कंपनीकडे जमा असतानाही त्या जमा असलेल्या रकमेतून आजपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना विमा वाटप का केला नाही कंपनीने त्यांचे वाटप केव्हापासून सुरू करणार तसेच सरकार उर्वरित नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्त्यापोटी शेतकऱ्यांना कंपनीला काळ्या यादीत टाकण्यास शासन कोणती कारवाई करणार याचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष जास्त दायित्व एकोणीस सत्तावीस कोटी रुपये दायित्व दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पाच्या तरतूद वितरित केल्या आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून बीडीएस वर उपलब्ध करून घेण्यात येत आहे साधारण अदिविशन, अदिविशन हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही पण एक चार आठ दिवसामध्ये मार्च यांच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्गवतील अध्यक्ष अध्यक्ष महोदय एकतीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बिडेश्वर उपलब्ध होतील ते बोलतात ना तीस तीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे देतात म्हणून सांगतात ना दिली ना त्यांनी तारीख राहून दिलीपर्यंत सर्व पैसे शेतकऱ्यांचे त्यांच्या बिडेश्वर उपलब्ध होते